नमस्कार सखीनो, मी अनिता वाडकर, कलाश्री किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुलकंद आणि यासाठी घेतलेले आहेत अत्तराचे 10-15 गुलाब आणि ते स्वच्छ धुवून पाकळ्या काढून मस्त कपड्यावरती सुकवून घ्यायच्या आहेत. तर उन्हामध्ये वाळवायच्या नाही आहेत आणि सुकल्यानंतर पॅनमध्ये घेऊन एक अर्धी वाटी साखर टाकून 5 मिनिटासाठी ते गरम करून घ्यायचं आहे आणि साखरेचा एकदम घट्ट पाक करायचा नाही आहे. 5 मिनिटानंतरच पाकळ्या साखरेमध्ये शिजल्या जातील आणि छान गुलाबाचा रंग पाकाला येईल. इथं पाहू शकता छान पिंकिश कलर आलेला आहे आणि यानंतर गॅस बंद करून ते थंड करून घ्यायचं आहे आणि काचेच्या भरणीत भरायचं आहे. तुम्हीही करून पहा, खाऊन पहा आणि साध्या सोप्या पद्धतीचा आपला गुलकंद कसा वाटला कृपया कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.